नमस्कार, बातमीपत्र बार्शी तालुक्यातील मुंगशी या गावामधून. मुंगशीच्या विद्यालयाला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे नाव. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कैलासवासी शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांनी मुंगशी विद्यालयाची स्थापना केली. त्याचबरोबर शाळेचे नाव बदलून शाळेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे नाव देण्याचा ठराव अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके यांनी मंजूर करण्यात आला असून त्या शाळेचे नाव यापुढे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ठेवण्यात येणार असून या नावाचे लवकरच नामांतर मनोज जरांगे पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. ही शाळा इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत असून या शाळेमध्ये मुंगशी, दहिटणे येथील शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मराठा समाजासाठी मोठं योगदान आहे. तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळाले तर शालेय विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आपल्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूने आपण हा निर्णय घेतल्याचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके यांनी सांगितले. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news. नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील मुंगशी या विद्यालयाला मनोज जरांगे पाटील यांचं नाव देण्यात आलं आहे. तर त्याच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण डॉक्टर कपिलदादा कोरके यांच्याशी संपर्क साधला किंवा या ठिकाणी आपण आलो आहोत, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. चला तर मग, नमस्कार.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. काल अ, संस्थेने ठराव केला की बहुजनांना बहुजनाच्या अन- आरक्षणासाठी आज कुठल्याही समाजाला न दुखवता प्रत्येक समाजाला सोबत घेऊन मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही प्रामाणिक हेतू ठेवून मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जो त्याग केला आहे, जे समर्पण केलेलं आहे आणि कोणी माणूस कमी नसतो, एक माणूस काय करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माननीय मनोज जरांगे पाटील. त्यांचा आदर्श हा आपल्या विद्यार्थ्यांनी घ्यावा, इथून पुढच्या काळातल्या सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांनी घ्यावा, ह्यासाठी हा हेतू ठेवून आणि त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आपण माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नाव आपण आपल्या मुंगशी विद्यालय मुंगशी या जगदंबा संस्थेच्या शाखेला आपण नाव दिलेलं आहे.